चल ग.
अरे नंदू, हाण ना मागून.
आ, श्रीवल्ली लय आगाव आहे बाबा, येत नाही माग.
तुझ्यासारखी तुझ्यासारखी जागा बाई.
काय श्रीवल्ली, चल.
अरे नंदू किती पळाला तुला घेऊन लांब.
इकडे ऊन आहे, इकडून काढा आता. इकडे गेलो, इकडे काढ.
ती त्याच्या पाठीमागच गेली या.
हम्म.
अरे आली.
मी ठेवले नाव श्रीवल्ली.
क्या बात. बघा नंदूची श्रीवल्ली कशी पळती नंदूच्या पाठीमाग. आईला खतरनाक यार, मस्त.
त्याला आपण त्या असा सरावच दिलेला बरं का.
बहुत हार्ड.
अजून एकदा थोडं हिथं येतो. चल श्रीवल्ली, श्रीवल्ली,
क्या बात. ए क्या बात आईला.
श्रीवल्ली.
ऊन चमकाले रे तिकडून.
हम्म चमकी, it's okay.
भित्राल्या रे माणसं बघून.
ओ हो, क्या बात. Okay, stop. आहे नंदू, अरे उरक केला का पटपाट? मला अजून उरकून गावाकडे पण जायचंय बीडला.
ए कोंड्या, अरे ग बसला कच्चा. तो आलायस तुझ्या परीनं, पण जाणार आता माझ्या परीनं. त्याच्यामुळं शांत बस आता इथंच.
इसको कहीं देखा है।
बोलता तर आम्हाला पण खूप येतंय, पण ज्यांना शब्द नाही कळले त्यांना भावना तरी काय कळणार.
कसा सांगू रातला घाव विसरावा.